औंढा नागनाथ येथील पाटील कॉम्प्लेक्स येथे आमदार संतोष बांगर यांच्या प्रमुख उपस्थितीत श्री साई मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलचा शुभारंभ. औंढा नागनाथ येथील पाटील कॉम्प्लेक्स येथे आज दिनांक 16 जानेवारी गुरुवार रोजी दुपारी 1 वाजेदरम्यान श्री साई मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलचा शुभारंभ आमदार संतोष बांगर यांच्या प्रमुख उपस्थितीत तर सिद्धनाथ संस्थानचे महंत आत्मानंद गिरीजी महाराज यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आला. यावेळी नगराध्यक्ष सपना प्रदीप कनकुटे, बंजारा ब्रिगेड राष्ट्रीय अध्यक्ष रविकांत राठोड, लोकसभा संघटक ॲडव्होकेट संतोष राठोड, बंजारा ब्रिगेड प्रदेशाध्यक्ष राहुल राठोड, उपनगराध्यक्ष अनिल देव, रिपब्लिकन सेनेचे युवा प्रदेशाध्यक्ष किरण घोंगडे, माजी जिल्हा परिषद सदस्य रमेश जाधव, संजय दराडे, लक्ष्मी लाईफ केअर संचालक अखिल अग्रवाल, माजी नगराध्यक्षा दीपालीताई पाटील, माजी उपनगराध्यक्ष दिलीप राठोड, डॉक्टर असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर विलास खरात, माजी सभापती अनिल देशमुख, साहेबराव देशमुख, प्रदीप कनकुटे, नगरसेवक मनोज देशमुख तसेच हॉस्पिटलचे डॉक्टर मुकेश पवार, डॉक्टर गजानन वासिमकर, डॉक्टर नवनाथ कुटे, डॉक्टर ईश्वर बैकरे, सखाराम पाटील, डॉक्टर जयश्री पवार, डॉक्टर तृप्ती वाशिमकर, डॉक्टर अर्चना कुटे यांच्यासह इतर मान्यवरांची उपस्थिती होती. यावेळी हॉस्पिटलच्या वतीने आमदार संतोष बांगर यांचा पुष्पहार घालून भव्य सत्कार करण्यात आला. दरम्यान, या हॉस्पिटलच्या शुभारंभानंतर रुग्णांना येथे विविध सुविधा उपलब्ध होणार आहेत.